नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अवैध धंद्यांनी उरुळी कांचनचा कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा, नक्की कोणाच्या आशीर्वादाने रान मोकळे? गेल्या काही महिन्यांपासून उरुळी कांचन पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्व प्रकारचे अवैध धंदे जोमात सुरू असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. विशेष म्हणजे उरुळी कांचन येथील बाजारतळ परिसरात खुलेआम अवैध कल्याण, मटका जुगार तसेच चिमणी पाखरू नावाने ओळखला जाणारा जुगार अड्डा निर्भयपणे सुरू असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. हा जुगार अड्डा उरुळी कांचन पोलीस स्टेशनपासून अवघ्या 700 ते 800 मीटर अंतरावर असूनही त्यावर कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे एवढ्याजवळ सुरू असलेले अवैध धंदे पोलिसांच्या नजरेत येत नाहीत की जाणूनबुजून दुर्लक्ष केले जात आहे, असा सवाल उपस्थित होत आहे. उरुळी कांचनसह शिंदवणे, कोरेगाव, मुळवळती आणि सोरतापवाडी परिसरात मटका जुगार, देशी विदेशी मद्य विक्री, गावठी दारूचे उत्पादन, खुलेआम गुटखा विक्री तसेच विनापरवाना लॉज मोठ्या प्रमाणावर वाढले आहेत. पोलीस ठाण्याच्या हद्दीत परवाने नसताना जवळपास प्रत्येक गावात काही हॉटेल व्यावसायिक सर्रास मद्य विक्री करत असल्याचेही दिसून येत आहे. या अवैध धंद्यांमुळे सामान्य नागरिक, महिला आणि युवकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून परिसरातील शांतता भंग पावत आहे. वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. भांडणे, मारहाण, चोरी, दहशतीचे प्रकार वाढत असल्याचे नागरिक सांगत आहेत. हे सर्व प्रकार खुलेआम सुरू असताना उरुळी कांचन पोलीस नेमके करतात तरी काय? पोलीस प्रशासन हाताची घडी घालून तोंडावर बोट ठेवून बसले आहे का, की अप्रत्यक्षरित्या या अवैध धंद्यांना पाठबळ दिले जात आहे, अशा तीव्र चर्चा सध्या नागरिकांमध्ये सुरू आहेत. वेळीच कठोर कारवाई न केल्यास परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणात लक्ष घालून तात्काळ कारवाई करावी, अशी जोरदार मागणी उरुळी कांचन व परिसरातील नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.